अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील टाकळी नाका ते Bharat gas godown Takali road तसेच खडकी मुख्य रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाळ्यातही या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था होत असते. या रस्त्यावर आतापर्यंत अनेक छोटे मोठे अपघात झाले असून एका निष्पाप नागरिकाचा बळीही गेला होता. या दोन्ही रस्त्यांचे तातडीने नूतनीकरण करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी खडकी येथील रहिवासी शरद नामदेव भालेराव यांनी दिनांक 27 जानेवारी 2026 पासून भारत गॅस गोडाऊन परिसरात आमरण उपोषण सुरू केले आहे. सध्या त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस असून या आंदोलनाला परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व विविध संघटनांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. भालेराव यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व नगरपालिका प्रशासनावर आरोप केले असून रस्त्याची दयनीय अवस्था असतानाही संबंधित यंत्रणा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे त्यांनी सांगितले. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा ठाम इशाराही त्यांनी दिला आहे. टाकळी नाका ते भारत गॅस गोडाऊन व टाकळीकडे जाणाऱ्या रस्त्याचे गेल्या काही वर्षात 2 ते 3 वेळा नूतनीकरण करण्यात आल्याची माहिती असून अवघ्या मागील काही महिन्यांपूर्वीच या रस्त्याचे नूतनीकरण करण्यात आले असताना सध्या रस्ता पुन्हा अत्यंत खराब अवस्थेत पोहोचला आहे. त्यामुळे प्रत्यक्षात नूतनीकरण झाले होते की नाही असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. संबंधित काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
शरद नामदेव भालेराव. मी रोडसाठी बसलो तर टाकळी नाका तर डायरेक्ट भारत गॅसपर्यंत रोड पुरा घाण व्हायली, खड्डे पडलेली. त्याच्या पुढे बी खडकीचा रोड भारत गॅसपासून डायरेक्ट खडकीपर्यंत त्याचे बी दुर्वस्था व्हायली, हाल मोडबाईच्या घरापर्यंत पुरे खड्डे खड्डे व्हायले. ते म्हणते आश्वासन म्हणते करू करू, ते करतीच नाही रोड, नुसते आश्वासन द्या, खड्डे मोठे मोठे पडले. याच्यामुळे उपोषणाला बसलो, आमरण उपोषणाला बसलो मी रोडसाठी. सरकार आपली एवढीच मागणी, एवढा रोड करून द्यावा, तर मला एवढा माझी मागणी एवढी. आता एक रोडचे काम नोंद व्हायले, पण ते असं व्हायला वाटत नाही झालेलं आहे म्हणून ते काम नुसतं गाळ झालं, म्हणजे एकदम नुसतं झालं म्हणजे झालं आणि दिलं म्हणजे चाललं. लोकांनी पडा त्या एकाचा मूर्ती झालेला आहे तिथं, एक इकडं महिला जायली पोरगी, शाळेतली मुलगी चारीवरली, ते पण जागेवर तिथं जायली ती, ते म्हणते देवकर, ते म्हणते करू करू, जाऊन दे ना म्हणलं मी साहेब लोकांना, ते म्हणते करू म्हणून आणा होईन होईन रोड, काय टेन्शन घेऊ नका आणि आता होईन आम्ही मंजूर करेले म्हणे, सगळ्याला सांगितलं होतं ते काय साहेबाला त्यांना.
कुठं कुठं गेले तुम्ही सांगायला?
आम्ही गेलो होतो नगरपालिकेला सांगितलं आणि बस तेवढं नगरपालिका तिकडं साहेबाला सांगितलं की आपलं इरिगेशन जेडपीला
नगरपालिका अजून?
युट्यूबला त्यांना बी सांगितलं, ते म्हणे करू करू, ते म्हणे वरून निधी येईल नाही म्हणे आमच्याकडं, आमच्याकडं वर्ग झालेला आहे, मग ती निधी वरून आलेली नाही म्हणे.
मग त्यांनी काय सांगितलं तुम्हाला? तर तुमच्याकडे आज कोणते अधिकारी भेटायला आले होते का?
आज कोणीच नाही आली, फक्त सकाळी पोलीस आली होती, सकाळी पोलीस आणि पत्रकार आले होते.
काय मागणी राहील आपली?
मग आग काय रोडची, मला रोडच लागत, दुसरं काय लागत नाही माझ्या मागणी. गटर ती ही गटर भारत गॅस याच्या जवळची लोढा जवळची गटर भली मोटर गटर खाली 10 फूट खोली, रुंद बी लांब मोठी लय. ते म्हणत्या करू करू, अजून करीना ते निश्चय म्हणत्या करू. आता जे माझ्या मागण्या होत नाही पुऱ्या मी उपोषण सोडणार नाही, कोणी आलं मी सोडणार नाही, माझं पूर्ण काम झाल्याशिवाय मी उपोषण माघारी घेणार नाही.
बाबराव साळवेराम पवार, राहणार खडकी, प्रभाग क्रमांक 2 यामधून जे उपोषण कार्यकर्ते शरद नामदेव भालेराव यांनी ते रस्त्या टाकळी नाका ते भारत गॅस, भारत गॅस ते खडकी, खडकी ते मडवई घर यापर्यंत रस्त्यासाठी त्यांनी ते आमरण उपोषण चालू केलेलं आहे. त्यास मी आणि माझ्या खडकीवासियातर्फे त्यांना मी जाहीर माझा पाठिंबा देत आहे. तरी सदर ते उपोषण कार्यकर्ते शरद नामदेव भालेराव यांची जर तत्काळ जर कोणती दखल घेतली नाही तर मीही उपोषणाला बसणार आहे.